नमस्कार मंडळी, मी सूरज खरटमल Ratna Marathi Mediaवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि पुन्हा एकदा या दोघांचं सुद्धा स्वागत. पहिलाच प्रश्न मला असा, तुला नाही हा प्रश्न तुझ्यासाठी, चित्रपटाने तुझी निवड केली की तू चित्रपटाने निवडलंस?
मला असं वाटतं नशिबाने चित्रपट आणि मला, नशिबाने चित्रपटाला आणि मला एकत्र आणले. जमलंय मला हे.
तुझ्या बाबतीत?
माझ्या बाबतीत चित्रपट मीच लिहिलाय, पण तरी मला
ह्यांनीच लिहिलंय.
पण फर्स्ट चॉईस तू होतास का?
वाटतंय नाही, मला हो, मीच होतो I think. नाही, वरुणची जेव्हा कास्टिंग बद्दल बोलणं वगैरे सुरू झालं तेव्हा मला वाटतंय जेव्हा मी माझा नावाचा प्रस्ताव त्याच्यासमोर ठेवला तेव्हा त्यांनी हो म्हणाला. सो I guess पहिला, किंवा मला तरी माहिती नाही, त्यांनी काहीतरी निवडलं असेल आणि मला माहिती नसेल. सो या.
पण निवड प्रक्रिया कशी होती तुझ्या बाबतीत?
मला खरं तर माहिती नाही प्रक्रिया काय झाली, पण मला अचानक एक दिवस वरुणचा कॉल आला की असं असं सिनेमा करतोय, तुला ऐकायला आवडेल का? आणि मी अर्थातच लगेच तयार झाले आणि उठून पुण्याला गेले सिनेमा ऐकायला. आणि ऐकल्या ऐकल्या असा निर्णय घेतला की हा सिनेमा करावाच लागणार आहे. त्यामुळे माझ्यासाठी प्रक्रिया खूपच सोपी होती. ह्यांनी कसं मला कास्ट केलं किंवा ठरवलं काय, मला ते नाही माहिती, ते मला नाही माहिती.
सांगशील मला वाटतं त्या बाबतीत.
नाही, ते वरुणच नीट सांगेल. मी दिग्दर्शकाची उत्तर मी त्याच्याकडे घेत नाही. पण वरुण आणि माझे जे काही चर्चा झाल्या रोल बद्दल, तर आम्हाला माहिती होतं की हा खूप अवघड रोल आहे आणि त्याच्यासाठी तेवढीच ताकदीची अभिनेत्री लागणार आहे. आणि वैदेही हा एक खूप महत्वाचा चॉईस होता त्यासाठी आणि तिने खूपच चांगलं काम केलं आहे या फिल्म.
निश्चित. पण वैदेहीने असं ठरवलंय की आपण अवघड अवघडच कामं करायची, कारण तू खूप कमी कामं करतेस, खूप कमी निवडतेस. सो हे निवडण्यासाठी आता 4 नंबर म्हणलं, कुठल्या 4 अशा गोष्टी याच्यामध्ये बघितल्यास फिल्म मध्ये?
चार गोष्टी. दिग्दर्शक, संहिता या सिनेमाची, संहिताचा नवरा, <laughs> माझा सहकलाकार आणि हे पात्र. मला असं वाटतं ह्या चार गोष्टी.
पात्रामध्ये अशा कुठल्या 4 गोष्टी आहेत ज्याच्यामुळे?
तिचा कॉन्फिडन्स, तिची मच्युरिटी, तिचं धाडस आणि तिचं काय म्हणूया, इनर ब्युटी.
ओके. पण आम्ही आता जे ट्रेलर वगैरे मध्ये पाहिलंय, तू तुझ्या प्रेमात पडतेस, तो काय आहे त्याच्यामागे थॉट काय आहे की अशा पद्धतीची एक मुलगी इतकी सौंदर्यवती अशा ह्याच्या कॅरेक्टरच्या प्रेमामध्ये पडते?
मला मुळात असं वाटतं की प्रेमात पडण्याच्या काही सेट डेफिनेशन्स नाही आहेत. कुणीही कोणाच्याही प्रेमात पडू शकतं, एक. दुसरं, मला हे नाही कळत की आपण बाह्य सौंदर्यावर एवढा भर का देतो. तिसरं, मला असं खरंच प्रामाणिकपणे वाटतं की प्रत्येकाची सौंदर्याची व्याख्या वेगळी असते. त्यामुळे मला हा विचारही नाही आला ना स्क्रिप्ट वाचताना ना सिनेमा करताना की अरे अशी मुलगी अशा मुलाच्या प्रेमात कशी असं काही झालंच नाही. उलट मला असं वाटतं की तिच्या आयुष्यात तिला ज्या गोष्टींची कमी भासत होती ती पूर्ण करणारी व्यक्ती तिला मिळाली म्हणून ती त्याच्या प्रेमात पडली.
निश्चितच. पण आता ट्रेलर आम्ही बघितलं ना, त्याच्यामध्ये आधी 4 होणार होते, मग ते 4चे 6 झाले, मग नाव फक्त 4च का, 5-6 काय नाही?
तेच चित्रपट बघितल्यावरच कळेल.
हे सरप्राईजच आहे, ठरवून केलेलं आहे.
Of course, of course.
निश्चितच. जाता जाता प्रेक्षकांसाठी आता चारच आहेत, पण एक्स्ट्रा दोन कारण दिले तर चालतील, तीन तीन जण, की हा सिनेमा चित्रपटगृहात येऊन का बघावा, याचे तीन तीन कारण द्या मग तुम्ही.
तीन तीन करणं. अच्छा, त्यांनी सहाच हे केले. अच्छा, विभाग नाही.
हा, हे दोन आणखी एक्स्ट्रा सरप्राईज मिळतील ना.
हा तरुणांसाठी चित्रपट आहे, हा कुटुंबासाठी चित्रपट आहे आणि हा तरुणांनी कुटुंबाबरोबर बघण्याचा चित्रपट आहे.
क्या बात, आता हे सेम नकोय.
तुम्हाला एक फ्रेश जोडी पाहायला मिळणार आहे निपुण आणि माझी. वरुण धर्माधिकारी अनेक वर्षांनंतर एक सिनेमा घेऊन आलाय, त्यामुळे वरुण धर्माधिकारी, वा.
वरुण धर्माधिकारी.
वरुण नार्वेकर, वा वा, छान जमलंय मला आता हे. ह्याचाच अर्थ मला खूप भूक लागली आहे. वरुण नार्वेकर इतक्या वर्षांनंतर पुन्हा एक सिनेमा घेऊन आलेला आहे, हे दुसरं कारण. आणि तिसरं कारण, जितके कलाकार तुम्हाला या पोस्टरवरती दिसत आहेत ते सगळे कलाकार किती वेडे आहेत हे तुम्हाला माहिती आहे, त्यामुळे तुम्हाला किती मजा येणार आहे हा चित्रपट पाहताना हेही तुम्हाला ऑलरेडी माहिती आहे.
मला वाटतं सातवं कारण मी देतो, कारण पुन्हा एकदा वैदेही आणि निपुणला अभिनय करताना बघायला मिळणार आहे. सो सातवं कारण मला तरी आवडणार आहे. ह्या कॉम्बिनेशनसाठी हा सिनेमा मी नक्की बघणार आहे. थिएटरमध्ये जा 19 तारखेला आणि 1 2 3 4 सिनेमा नक्की बघा. खूप खूप धन्यवाद रत्न मराठी मीडियाशी बोलल्याबद्दल. Thank you so much.
Ratna Marathi मीडियाला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.